हॅलो मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहेत हिरव्या मिरचीचा ठेचा. त्यासाठी तवा गॅसवर ठेवून एक चमचा तेल, दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसूण पाकळ्या, थोडेसे शेंगदाणे टाकून खरपूस भाजून घ्या. शेंगदाणे खरपूस भाजल्यानंतर तवा एका कपड्यावरती उतरवून घ्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून तांब्याच्या सहाय्याने हळूहळू बारीक करून घ्या. तर बघा मैत्रिणींनो, तयार आहे आपला झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा. धन्यवाद.